पुढची बातमी आहे रायगडमधून. रायगड जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना सुद्धा आता देण्यात आलेल्या आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये सर्वच भागामध्ये पावसाची रिपरिप सध्या सुरू आहे. हवामान खात्यानं आज जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे जिल्हा प्रशासनानं सतर्कतेच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. काल संध्याकाळपासूनच जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झाली. अलिबागसह महाड, पोलादपूर, माणगाव भागामध्ये पाऊस झाल्याचं वृत्त आहे. आज सकाळपासूनच सर्वत्र दाट ढगाळ वातावरण दिसून येत आहे, मात्र पावसाची रिपरिप अजूनही सुरूच आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणाच्या प्रत्येक भागामध्ये सध्या आता पावसाला सुरुवात झालेली आहे. मगाशी आपण काही दृश्य पाहिली रत्नागिरीमधली, बाजारपेठांमध्ये सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रायगड जिल्ह्याला सुद्धा पावसाचा आज रेड अलर्ट होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता पावसानं सुद्धा दमदार हजेरी रायगडमध्ये लावलेली आहे. अनेक ठिकाणी पाणी देखील साचायला सुरुवात झालेली आहे. पावसाचा वेग जरी कमी असला तरी सुद्धा संततधार मात्र अजूनही सुरूच आहे. रिमझिम पडत असलेल्या पावसामुळे सुद्धा आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला म्हणावी लागेल.